शालेय विद्यार्थ्यांचा गणवेश कोणत्या रंगाचा असावा आणि त्या गणवेशाची रचना कशी असावी या संदर्भात मधल्या काळात एक महत्त्वाचा असा शासन निर्णय आला होता. राज्यामधल्या विद्यार्थ्यांचा गणवेश आणि त्या गणवेशाची रचना ही एकसारखी असावी या पार्श्वभूमीवर तो महत्त्वाचा असा शासन निर्णय होता. या शासन निर्णयामध्ये बदल झालेला असून शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने दोन एप्रिल दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार विद्यार्थ्यांच्या गणवेशाच्या संदर्भात महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थ्यांचा गणवेश कसा असणार आहे आणि त्याची अंमलबजावणी कधीपासून होणार आहे ते जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. विद्यार्थ्यांच्या गणवेशाच्या संदर्भात आज आपण दोन एप्रिल दोन हजार पंचवीस चा एक महत्त्वाचा शासन निर्णय जाणून घेऊया. सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून मोफत गणवेश योजनेची अंमलबजावणी करण्याकरिता खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. केंद्र शासनाच्या समग्र शिक्षा व राज्य शासनाच्या मोफत गणवेश योजनेची अंमलबजावणी पूर्वीप्रमाणेच शाळा व्यवस्थापन समितीमार्फत करण्यात यावी. त्यासाठी समग्र शिक्षा अंतर्गत केंद्र शासनाने निश्चित केलेली गणवेशाची रक्कम व राज्य शासनाच्या मोफत गणवेशाची रक्कम शाळा व्यवस्थापन समितीच्या खात्यावर महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई या कार्यालयामार्फत विहित कालावधीत वर्ग करण्यात यावी. केंद्र शासनाच्या समग्र शिक्षा व राज्य शासनाच्या मोफत गणवेश योजनेअंतर्गत गणवेशाचा रंग व रचना संबंधित शाळा व्यवस्थापन समितीने निश्चित करावी. ज्या शाळांमध्ये स्काउट व गाईड हा विषय आहे अशा शाळांनी नियमित एका गणवेशाची रंगसंगती शाळा स्तरावर निश्चित करावी. तसेच दुसरा गणवेश स्काउट व गाईड संस्थेने निश्चित केलेल्या रंगसंगतीप्रमाणे खरेदी करण्याचा अधिकार शाळा व्यवस्थापन समितीस देण्यात येत आहे. मोफत गणवेश योजनेअंतर्गत वाटप करण्यात येणारे गणवेश विद्यार्थी शाळेत नियमित परिधान करत असल्याने शाळा व्यवस्थापन समितीने गणवेश खरेदी करताना गणवेशाचे कापड चांगल्या दर्जाचे, विद्यार्थ्याच्या शरीराला अथवा त्वचेला इजा न करणारे असल्याची दक्षता घेण्यात यावी. तसेच सदर कापड शंभर टक्के पॉलिस्टर असावे.
शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी यांनी शाळा स्तरावर वाटप करण्यात आलेल्या गणवेशाची यादृच्छिक पद्धतीने प्रत्येक केंद्रातील दोन ते तीन शाळा तपासणी करावी. तसेच तपासणीमध्ये गणवेशाचे कापड निकृष्ट दर्जाचे आढळून आल्यास संबंधित शाळा व्यवस्थापन समितीस जबाबदार धरण्यात येईल. केंद्र शासनाच्या मोफत गणवेश योजना व राज्य शासनाची मोफत गणवेश बूट व पायमोजे योजनेमध्ये सुसूत्रता राहण्यासाठी सदर दोन्ही योजनांची अंमलबजावणी संनियंत्रण करण्याचं कामकाज महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई या कार्यालयाने विहित कालावधीत पूर्ण करावे. प्रस्तुत शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. विद्यार्थ्यांच्या शालेय गणवेशाच्या अनुषंगाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा दोन एप्रिल दोन हजार पंचवीस चा महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.